नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं nokari someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, आज पोलीस भरतीचे अर्ज भरण्यासाठी अंतिम तारीख आहे. ठीक आहे, तुम्ही जर अर्ज भरला नसेल तुम्ही आज रात्री बारा वाजेपर्यंत आपले अर्ज ऑनलाईनद्वारे भरू शकता. तर पोलीस भरतीबाबत एक नवीन अपडेट आलेली आहे. या ठिकाणी तुम्हाला हे दोन दिवस वाढवून देण्यात आलेले आहे. तर हे दोन दिवस कोणत्या विद्यार्थ्यासाठी आहे, कोणत्या विद्यार्थ्याला या दोन दिवसाचा फायदा होणार आहे, याबाबतची माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरीविषयीचे प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळत राहील. तर तुम्ही या ठिकाणी बघू शकता मित्रांनो, अर्ज भरण्यासाठी उरलेला अवधी तर तीन तास चोपन्न मिनिटे, म्हणजे तुम्हाला आणखी चार तास आहे. तुम्ही चार तासाच्या आतमध्ये आपला अर्ज ऑनलाईनद्वारे भरू शकता. बघा मित्रांनो, अर्ज सुरू होण्याची तारीख होती पाच मार्च आणि अर्ज बंद होण्याची तारीख आहे पंधरा एप्रिल. म्हणजे या ठिकाणी तुम्हाला कुठल्याही प्रकारची अंतिम तारीख वाढवून देण्यात आलेली नाही आहे, हे लक्षात ठेवायचं. ऑनलाईन अर्ज भरला पण शुल्क भरले नाही तर तुम्हाला यासाठी दोन दिवस वाढवून देण्यात आलेले आहे. तर तुम्ही सतरा एप्रिलपर्यंत आपले शुल्क हे भरू शकता. आणि बऱ्याच विद्यार्थ्यांनी आपले ऑनलाईन अर्ज भरलेले आहे पण आपली प्रिंट काढलेली नाही, तर असे विद्यार्थ्याला पण सतरा जुलैपर्यंत आपली प्रिंट हे काढता येणार आहे. तर हे जे दोन दिवस तुम्हाला वाढवून देण्यात आलेले आहे, ज्या विद्यार्थ्यांनी ऑनलाईन अर्ज भरला पण शुल्क भरले नाही तर त्यांना सतरा एप्रिलपर्यंत आपले शुल्क भरता येणार आहे. आणि ज्या विद्यार्थ्यांनी अर्ज भरला आहे पण आपली प्रिंट काढली नाही त्यांना पण आपली सतरा एप्रिलपर्यंत प्रिंट काढता येणार आहे. फक्त लक्षात ठेवायचं, तुम्हाला या ठिकाणी ऑनलाईन अर्ज भरण्यासाठी तारीख वाढवून देण्यात आलेली नाही आहे. तुम्हाला फक्त या ठिकाणी शुल्क भरण्यासाठी दोन दिवस वाढवून देण्यात आलेले आहे. सकाळपासून साईटमध्ये प्रॉब्लेम सुरू होता, साईटमध्ये मध्ये बंद पडलेली होती, त्यामुळे बऱ्याच विद्यार्थ्यांनी अर्ज भरल्यानंतर शुल्क भरता आली नाही, म्हणून हे त्यांना दोन दिवस वाढवून देण्यात आलेले आहे. आता तुम्ही सतरा एप्रिलपर्यंत आपले शुल्क हे भरू शकता. तर लक्षात ठेवा, या ठिकाणी तुम्हाला ऑनलाईन अर्ज भरण्यासाठी मुदतवाढ देण्यात आलेली नाही आहे. बरेच विद्यार्थी म्हणत होते की आज मुदतवाढ होऊ शकते, पण मित्रांनो आतापर्यंत कुठल्याही प्रकारचं नोटिफिकेशन आलेलं नाही आहे, कुठल्याही प्रकारची तुम्हाला मुदतवाढ या ठिकाणी देण्यात आलेली नाही आहे. तर ज्या विद्यार्थ्यांनी आपला अकाउंट या ठिकाणी तयार केलेला आहे, अर्ज भरलेला आहे, त्यांनीच आता आपले ऑनलाईन शुल्क भरता येणार आहे. तर अंतिम तारीख वाढली की त्यावर व्हिडिओ बनवून मी तुमच्यापर्यंत पोहोचवलं. त्यासाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा. तर व्हिडिओ महत्त्वाचा होता, शेअर करा, व्हिडिओ लाईक करा.